वणी-पिंपळगाव रस्त्यावर अवैध मुरुम माफियांचा सुळसुळाट, राजकीय वरदहस्ताचा आरोप. वणी-पिंपळगाव रस्त्यालगत असणाऱ्या एका नवीन बिनशेती प्लॉट तयार करण्याचं काम गेल्या काही दिवसांपासून सुरू असून रात्रीच्या वेळी शेकडो ट्रक अवैध मुरुम टाकले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे आणि यामागे मोठ्या नेत्यांचा वरदहस्त असल्याचा आरोप होत असून महसूल विभागाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. अवैध मुरुम वाहतूक आणि पर्यावरणाची हानी. मागील काही दिवसांपासून रात्रीच्या वेळी या बिनशेती प्लॉटवर मुरुम टाकण्याचं काम सुरू आहे. शांत आणि रहदारी नसलेल्या या रस्त्यावर रात्रीच्या वेळी अचानक ट्रकची वर्दळ वाढल्याने नागरिकांचे लक्ष वेधले गेले होते. या ठिकाणी दररोज शेकडो ट्रक मुरुम आणला जात असून यामुळे नैसर्गिक संसाधनांची बेकायदेशीररित्या लूट होते आहे. शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असताना हा प्रकार बिनदिक्कतपणे सुरू असल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केले जात आहे. ग्रामपंचायत जागेवर अतिक्रमण आणि प्रशासकीय कारवाई. प्लॉटधारकांनी सर्व नियमांना धाब्यावर बसवून रातोरात ग्रामपंचायतीच्या जागेत 12 मीटरचा रस्ता तयार केला होता. ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी ही बाब वेळीच लक्षात घेऊन तात्काळ हा रस्ता जेसीबीच्या मदतीनं बंद केला आणि तार कंपाऊंड करून जागा संरक्षित केली. यामुळे प्लॉटधारकांचा हा प्रयत्न फसला. मात्र एवढे मोठे धाडस करण्यामागे त्यांना कोणाचे राजकीय पाठबळ आहे याची चर्चा आता परिसरात सुरू झाली आहे. स्थानिकांना होणारा त्रास आणि मुजोर माफिया. ग्रामपंचायतीने पुढच्या बाजूचा रस्ता बंद केल्याने आता मुरुम वाहतूक करणारे ट्रक वस्तीतून ये जा करत आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात वर्दळ वाढलेली असून शांतता भंग होत आहे. धूळ आणि आवाजाचा त्रासही वाढलेला आहे. काही स्थानिक नागरिकांनी याला विरोध करण्याचा प्रयत्न केला असता त्यांना मजूर अवैध मुरुम टाकणारे आणि काही स्थानिक कार्यकर्त्यांकडून धमकावलं जात असल्याचा आरोप होतो आहे. यामुळे नागरिक अधिकच भयभीत झालेले आहेत. प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. या संपूर्ण प्रकरणाची माहिती असूनही महसूल विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर आणि भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. महसूल विभाग याची चौकशी करून संबंधित व्यक्तींवर कारवाई करेल का, असा प्रश्न सामान्य माणसाला पडला आहे. अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.